swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग 127वा. पुणेकर तिथे जाऊन पोहोचले तेव्हा पांडुरंग शास्त्रींनी बसल्या जागेवरूनच त्यांना पुढे येऊन बसण्याची खूण केली. त्यांच्यासाठी स्टेजच्या बाजूनं खास खुर्च्या ठेवल्या होत्या. श्रीदर्शनमचे अनेक गावातून आलेले 1000-1500 प्रतिनिधी खाली शिस्तीत बसले होते. श्रीदर्शनम म्हणजे मालकी ट्रस्ट असलेली मोठी शेती. योगेश्वर कृषीमध्ये शेतविस्तार श्रीदर्शनमच्या मानानं छोटा असतो. तिथे शेतांची मालकी नसते. मालक आपला विचारही बदलू शकतो. श्रीदर्शनमची मालकी ट्रस्टची असते. बाकी सारं योगेश्वर कृषीप्रमाणेच होत असतं. श्रीदर्शनम संदर्भातले एक एक अनुभव आता एक एक स्वाध्यायी बांधव माईकसमोर उभा राहून कथन करत होता. प्रत्येकाच्या बोलण्यात भावनेचा ओलावा होता, पण तितकीच तडफ होती. खेड्यापाड्यातून आलेला खेडूत माणूस बेधडकपणानं आपले विचार सर्वांसमोर मांडत होता. पांडुरंग शास्त्रींशी सुसंवाद साधत होता. काहींच्या बोलण्यामधून मार्क्स, सॉक्रेटिस, चार्वाक इत्यादींचे संदर्भही येत होते आणि ते ऐकून समोर बसलेले पुणेकर अवाक होऊन जात होते. पुणेकरांना गुजराती मिश्रित कच्छी भाषा तितकी समजत नव्हती, पण बोलण्यातला भावार्थ समजत होता. एक तरुण खेडूत तेव्हा म्हणत होता, दादा, आपण आम्हाला केवढं मोठं स्थान दिलं, ब्राह्मण बनवलं. आम्हाला गावात ब्राह्मण मिळत नव्हता, पण आमच्यावरच तुम्ही संस्कार केलेत, आमचा केवढा उद्धार केलात, आर्थिक फायदाही केलात. दादा, तुम्हाला कल्पनाही नसेल की तुम्ही आमच्यावर केवढे उपकार केले आहेत ते. मग कुणी श्रीदर्शनमधले आपल्या गावचे अनुभव सांगितले, तर कुणी पांडुरंग शास्त्रींविषयीच्या भावना एखाद्या काव्यातून व्यक्त केल्या. पुणेकरांना ते सारं दृश्य अनोखं होतं. आपापसात ते कुजबुजत होते, हा भाव, हे प्रेम आपल्याला बघायलाही मिळत नाही. हे लोक खेडूत आहेत, पण बोलताना कुणीही थोडासुद्धा विचकत नाही. तासभर अनुभव कथन झाल्यानंतर पांडुरंग शास्त्री बोलायला लागले. हे प्रयोग करण्याची कल्पना माझी होती, पण प्रत्यक्षात कुणी आणली? तुम्हीच ना. सब्जेक्टिव्ह अर्थात आंतरिक विकास झाला म्हणजे पुढच्या गोष्टी सहज शक्य होतात. परदेशी लोक त्या बाबतीत भुकेलेले आहेत. त्यांना मानवाच्या उद्धारासाठी काही ना काही करायचं आहे, पण आंतरिक विकास नसल्यामुळे ते शक्य होत नाही. म्हणून मृत्युंजय वृत्ती व्हायला पाहिजे. माझं काम ती वृत्ती बनवण्याचं होतं. इथे भाषेचा प्रश्न मुळीच नव्हता, भावनेचा प्रश्न होता, जीवननिष्ठेचा प्रश्न होता. ती निष्ठा महत्त्वाची. मुलगा आजीला सांगतो, आजी गोष्ट सांग, गोष्ट सांग.
आजी गोष्ट सांगते, एक राजपुत्र असतो, जंगलामधून जात असतो, घोड्यावरून पडतो आणि मरतो, झाली गोष्ट. मुलगा म्हणतो, गोष्ट पुरी नाही झाली, पुरी नाही झाली, अजून सांग ना. मग आजी पुढे म्हणते, तेवढ्यात एक ऋषी येतो, एक मुळी तो राजपुत्राच्या नाकाशी धरतो, राजपुत्र जिवंत होतो, मुलगा आनंदून जातो. मरणानं गोष्ट पुरी होत नाही, म्हणून आपल्याकडे ट्रॅजेडी नाही. त्यामुळे मी नेहमी म्हणतो, भावभक्तीनंच समाज वर येईल. मग विषयाच्या ओघात ते ज्यू लोकांविषयी बोलायला लागले. ज्यू लोकांनी समाजोद्धाराचा पुष्कळ प्रयत्न केला, पण ज्यूंना अस्पृश्य मानलं गेलं. शेक्सपियरच्या दृष्टीनंही ज्यू दुष्ट होते. खरं तर मार्क्ससारखे मोठमोठे लोक ज्यू होते. ज्यू दारू प्यायचे नाहीत, उलटीसुलटी कृत्य करायचे नाहीत, पैसे वाचवायचे. ख्रिश्चन लोक दारू आणि अन्य गोष्टीत महिनाखेरपर्यंत पैसे उडवून टाकायचे. मग ज्यू त्यांना व्याजावर पैसे द्यायचे. तसे ज्यू सुखी होते. किब्यूटमध्ये राहून त्यांनी पैसे जमवले. मला इस्रायलमध्ये आग्रहानं बोलवलं होतं. तेल अवीवपर्यंत तुम्ही येता, मग इकडे का नाही येत किब्यूट्स बघण्यासाठी? मी सांगितलं होतं, मी त्या बाजूला आलो की निश्चित येईन. मी कैरोला गेलो तेव्हा इस्रायलला गेलो होतो. मुस्लिम देशातून इस्रायलला गेल्यानंतर पुन्हा गल्फ कंट्रीत येणं अवघड होतं. तेव्हा इस्रायलमधून मला सांगण्यात आलं, तुम्ही इकडे या, आम्ही तुमच्या पासपोर्टवर शिक्का मारणार नाही, म्हणजे तुम्हाला गल्फमध्ये पुन्हा जायची अडचण येणार नाही. त्याप्रमाणे त्यांनी केलं. एका स्वतंत्र कागदावर त्यांनी नावं लिहून घेतली. 8 लोक माझ्याबरोबर होते. अशा तऱ्हेनं मी इस्रायलला गेलो. आम्ही किब्यूट्स बघितले. मॉडर्न किब्यूट्स किती सुंदर, पण तिथे वैयक्तिक सुख नाही. मग विषय मंदिराचा निघाला. नेहमीप्रमाणे पांडुरंग शास्त्रींनी मंदिराचं भ्रष्ट स्वरूप सर्वांसमोर मांडलं. त्यानंतर त्यांचं हितगुज थांबलं. पुणेकरांना हा सुसंवादाचा प्रकार अतिशय भावला होता. आपले विचार सांगताना पांडुरंग शास्त्रीमध्येच केम पोपटलाल किंवा केम सुंदरम असं विचारून अनुमोदन घेत होते. श्रोतृवर्गात बसलेले पोपटलाल किंवा सुंदरम दुरूनही त्यांना ओळखू येत होते. त्याबद्दल जेव्हा पुणेकरांनी आश्चर्य व्यक्त केलं तेव्हा एका स्वाध्यायींना त्यांना माहिती पुरवली होती, दादांचा किमान 1 लाख लोकांशी वैयक्तिक संबंध आहे, केवढी मेमरी असेल. त्यानंतर पांडुरंग शास्त्रींनी एक नवीन प्रयोग सर्वांना दिला. ते म्हणाले, सौराष्ट्रात कोणत्याही गावात लग्न म्हटलं म्हणजे मुलीचा बाप धसकावून जात असतो, कारण लग्नासाठी मुलीच्या बापाला अफाट खर्च करावा लागतो. त्याची इच्छा असो वा नसो, मुख्यत्वे गावजेवण किंवा मंडप या दोन गोष्टींसाठी त्याचा जास्तीत जास्त खर्च होतो. तो त्याला पुरा पडू शकत नाही, म्हणून तो सावकाराकडे जातो आणि आयुष्यभर कर्जाच्या बोजाखाली वावरतो. त्याच्या दृष्टीनं मुलीला जन्म देणं म्हणजे गुन्हा केल्यासारखंच असतं. या चालीरीती तर आपण एकदम बदलू शकत नाही.
पण मुलीच्या बापाला आपण कर्जमुक्त तरी करू शकतो. त्यामुळे तो मुलीचं लग्न कोणत्याही दडपणाशिवाय सुखानं लावून देईल. आपल्याला त्यासाठी एक प्रयोग करायचा आहे. सर्वांचे कान पांडुरंग शास्त्रींच्या त्या नव्या प्रयोगाकडे लागून राहिले होते. ते पुढे म्हणाले, आजपासून 10 वर्ष गावातल्या प्रत्येक स्वाध्यायीनं ठराविक रक्कम जमा करायची. त्याला लोककृतज्ञता भाग म्हणायचं. आणि 10 वर्षानंतर गावातली जी मुलगी उपवर झाली असेल ती तुमची स्वतःची बहीण अथवा मुलगी समजून तिच्या लग्नाचा मोठा खर्च स्वाध्यायींनी उचलायचा. ही कल्पना सर्वांनीच उचलून धरली. मग पांडुरंग शास्त्री म्हणाले, अब एक भावगीत सुनाओ. स्वाध्यायींनी लगेच भावगीत सुरू केलं. प्यार बांटा है सभी का प्यार पाया है, सारे जहां को तुमने अपना बनाया है, प्यार बांटा है सभी का प्यार पाया है. भारावलेल्या मुद्रेनं पुणेकर तो सारा समारंभ बघत होते. थोडा वेळ भावगीत ऐकल्यानंतर पांडुरंग शास्त्री तिथून निघाले. दोन स्वाध्यायींनी त्यांच्या दंडाला धरून त्यांना आसनावरून उठवलं. स्वतःहून उठून उभं राहण्याची शक्ती आता संपली होती. लाखो लोकांना त्यांच्या आयुष्यात समर्थपणानं उभं करणाऱ्या पांडुरंग शास्त्रींना शारीरिक दृष्टीनं परावलंबित्व आलं होतं. निर्मलाताईंची थोड्याफार प्रमाणात तशीच अवस्था झाली होती. परंतु त्याबद्दल पांडुरंग शास्त्रींना थोडीच खंत होती. त्यांना सातत्यानं व्यथा होती ती तळागाळात पिचत पडलेल्या मनुष्यमात्राची. म्हणूनच स्वतःचं परावलंबित्व विसरून ते निघाले. दोघांनाही हाताला धरून मोटारीत बसवण्यात आलं. मोटार निघून गेली. त्यावेळी मघाचा swadhyay पुढे आला आणि पुणेकरांना म्हणाला, दादांनी लगेच तुम्हाला बोलवलंय, त्यांच्या निवासस्थानी ते तुमची वाट बघत आहेत. ते ऐकून पुणेकर आनंदून गेले. बऱ्याच प्रतीक्षेनंतर त्यांची आता पांडुरंग शास्त्रींशी समक्ष भेट होणार होती. संध्याकाळ टळून गेली होती. वातावरणात चांगलाच गारठा निर्माण झाला होता. पांडुरंग शास्त्री आपल्या निवासस्थानाबाहेरच्या अंगणात एका छप्परी झोपाळ्यावर बसले होते. त्यांनी अंगावर शाल पांघरली होती. मस्तकावर लाल कानटोपी घातली होती. गारठा बाधू नये म्हणून झोपाळ्याच्या बाजूनं कोळशाच्या शेगड्या ठेवल्या होत्या. त्यांच्यासमोर पुणेकर मंडळी खुर्च्यांवर गोलाकार बसली होती. बसण्यापूर्वी प्रत्येकानं पांडुरंग शास्त्रींना स्वतःची ओळख करून दिली होती. नंतर खाली वाकून त्यांना नमस्कार केला होता. तेव्हा काहीसं अवघडल्यासारखं करून पांडुरंग शास्त्री म्हणाले होते, अहो मला नका हो नमस्कार करू. शास्त्रज्ञ परांजपे म्हणाले, दादा तुम्हाला जवळून नमस्कार करायला मिळतोय हे आमचं भाग्य आहे. पुणेकरांमध्ये वयानं सर्वात ज्येष्ठ असलेले पत्रकार देसाई म्हणाले, दादा मी नुकतीच 75 पूर्ण केली. 75त मला आपला आशीर्वाद मिळतोय हा माझ्या आयुष्यातला सुवर्ण क्षण आहे.
पांडुरंग शास्त्री विनयानं म्हणाले, तुमचं मी अभिनंदन करतो. वयानं मी तुमच्यापेक्षा मोठा आहे म्हणून आशीर्वाद देतो. सर्वजण मग स्थानापन्न झाले. पांडुरंग शास्त्रींनी तेव्हा विचारलं, तुमची नीट व्यवस्था झाली आहे ना? हो तर. देसाईंच्या बोलण्यावर पांडुरंग शास्त्रींनी लगेच विचारलं, आमचा इथला प्रयोग बघितलात? काशीकर म्हणाले, हो, अतिशय उत्तम प्रयोग आहे. आम्ही अक्षरशः थक्क होऊन गेलो आहोत. अहो, असे प्रयोग उभे करताना फार काळ द्यावा लागतो. माणसाच्या मनाची मशागत झाल्यानंतरच तो अशा तऱ्हेनं निस्वार्थी काम करायला सिद्ध होतो. आज आणखी एका नवीन प्रयोगाचा विचार झाला, पण तुम्हाला सांगतो, एकदा ठरवून किंवा सांगून प्रयोग उभा राहत नसतो. त्यासाठी सतत पाठपुरावा करावा लागतो. कुलकर्णी म्हणाले, दादा, इथले लोक इतक्या एकदिलानं एकत्र येतात आणि काम करतात हे पाहून खरोखर आश्चर्य वाटतं. याचं कारण त्यांनी खऱ्या अर्थानं स्वतःला ओळखलेलं असतं. आपलं आणि दुसऱ्याचं हृदय चालवणारा एकच भगवान आहे ही जाणीव त्याला झालेली असते. एका दिवसात ही गोष्ट घडून येत नाही. त्यासाठी वर्षानुवर्ष swadhyay करावा लागतो. भावजागृती झाल्यानंतर आमचा स्वाध्यायी स्वयंशासित बनतो. कायदा करून कोणतंही कार्य होत नाही. त्यासाठी कन्व्हेक्शन हवं. ब्रिटिशांची अलिखित घटना आहे त्याप्रमाणे. आमच्या स्वाध्यायींना धर्माचं खरं स्वरूप समजलंय. आमचा स्वाध्यायी एकादशी करतो, त्या दिवशी तो भावफेरीला जातो. वर्षाकाठी तो तीर्थयात्रेला जातो, पण त्याची तीर्थयात्रा प्रचलित तीर्थयात्रेसारखी नसते. मग त्यांनी प्रचलित तीर्थयात्रेचं स्वरूप थोडक्यात कथन केलं. आज काही तीर्थयात्रा सामाजिक प्रतिष्ठेचं स्थान होऊन बसल्या आहेत. लोक पंढरपूरला जातात, डाकोरला जातात. तिथून परतल्यानंतर यात्रेकरू पूजा आणि प्रसादाचं रसभरीत वर्णन करून सांगतो. आरती, कीर्तन, भक्तांची अलोट गर्दी यांचं वर्णन करतो आणि त्यातच आपली तीर्थयात्रा पूर्ण झाल्याचं मानतो. समोर कोणतं ध्येय नाही, आदर्श नाही किंवा कोणतं साहस नाही. स्वतःच्या विकासाची काळजीही नाही. हे लोक तीर्थयात्रेला जातात, पण बरोबर प्रवास आयोजक असतात. रिटर्न तिकीट काढून ते तीर्थयात्रेला जातात. गर्दी, गरमी, घाण या गोष्टी तर सर्वच तीर्थक्षेत्रात आढळतात. त्यांनीच पुढे म्हटलं, भ्रांत धर्म, खुळचट भक्तिभावना आणि वित्ताचा अमाप दुर्व्यय यामध्ये स्वाध्यायांची तीर्थयात्रा अडकलेली नाही. देवासाठी उंबरठा ओलांडणं, माणसा माणसाला भेटणं, लोकांचं प्रेम पाहणं आणि लोकांना प्रेम देणं यासाठी तीर्थयात्रा असते. अशी तीर्थयात्रा करून जी व्यक्ती येते ती शुद्ध बनते. म्हणूनच तीर्थयात्रा करणाऱ्यांचं पूजन करण्याची प्रथा आहे. आमचा स्वाध्यायी वर्षाकाठी 7 दिवस अशा तीर्थयात्रेला जात असतो. पूर्वी तो 15 दिवस जायचा, आता आम्ही 7 दिवस ठरवलेत.
3 दिवस एका गावात तर 3 दिवस दुसऱ्या गावात जाऊन तो भक्तिफेरी करतो. 7व्या दिवशी या तीर्थयात्रेची तीर्थक्षेत्री सांगता होते. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर
rahul saraf.